जळगाव जिल्ह्यात अमळनेर हा ऐतिहासिक आणि तेवढाच धार्मिक तालुका. पूज्य साने गुरुजी यांच्या वास्तव्यानं पुनीत झालेला हा तालुका. स्वातंत्र्योत्तर आणि स्वातंत्र्यानंतरच्या काळात अनेक ऐतिहासिक आणि सामाजिक चळवळींचं केंद्र हा अमळनेर तालुका राहिला आहे. याशिवाय संत सखाराम महाराज यांची पावनभूमी आहे. देशभरात प्रसिद्ध असलेले जुने मंगळग्रह मंदिरही इथंच आहे. अशा या ऐतिहासिक आणि सामाजिक तालुक्यातील मतदार राजाही तेवढाच प्रगल्भ आहे. येथील मतदार हा कोणा एका पक्षाचा दिसून येत नाही. 2004 नंतर इथून प्रत्येक विधानसभा निवडणुकीत नवीन उमेदवार निवडून आला आहे. त्यामुळे प्रत्येक आमदाराला आपल्याला पुढची टर्म मिळेलच याची गॅरंटी देता येत नाही. पुढच्या वेळी निवडून यायचं असेल तर आत्ताच्या खेपीला काम केलंच पाहिजे आणि जनतेचा विश्वास संपादन केलाच पाहिजे याबद्दल एक दबाव इथल्या आमदारांवर दिसून येतो. अशा या अमळनेर मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेसचे मंत्री अनिल भाईदास पाटील दुसऱ्यांदा आमदार होण्यासाठी तयारी करत आहेत. आता यात त्यांना यश येणार का? अमळनेरची जनता त्यांना दुसरा चान्स देणार का, की पुन्हा कोणत्या नवीन चेहऱ्याला संधी देणार? नेमकी काय आहेत अमळनेरमधली गणितं, पाहूयात या व्हिडिओमध्ये. मघाशी सांगितल्याप्रमाणे अमळनेर मतदारसंघ कोणत्याही एका पक्षाचा बालेकिल्ला नाही. 1972 पर्यंत इथं काँग्रेसचे आमदार होते. त्यानंतर गुलाबराव पाटील यांच्या रूपानं जनता दलानं आपली ज्योत तैवत ठेवली. ते 3 वेळा निवडून आले. बी एस पाटील यांच्या रूपानं इथं पहिल्यांदाच भाजपचा आमदार निवडून आला. बी एस पाटील यांनी सलग 3 वेळा या मतदारसंघाचं प्रतिनिधित्व केलं. त्यानंतरच्या काळात कृषिभूषण साहेबराव पाटील, शिरीष चौधरी यांनी विविध पक्षांच्या मदतीनं अपक्ष निवडणूक जिंकली. सलग 2 वेळा अपक्ष आमदार निवडून देणाऱ्या अमळनेरनं 2019 मध्ये पुन्हा बदल केला. भाजपमधून राष्ट्रवादीत आलेल्या अनिल भाईदास पाटील यांना निवडून दिलं. पक्षाची मध्यम स्थिती आणि सक्षम नेतृत्वाचा अभाव असतानाही ते विजयी झाले होते. सध्याच्या घडीला तेच इथून आमदार असून राज्यात कॅबिनेट मंत्री आहेत. आता ज्याचा आमदार त्याची जागा असं महायुती आणि महाविकास आघाडीचं सूत्र ठरलं आहे. त्यामुळे महायुतीतून हा मतदारसंघ राष्ट्रवादीला सुटेल आणि अनिल भाईदास पाटील हेच उमेदवारी करतील हे जवळपास निश्चित मानलं जातं. त्यामुळं भाजपचे इच्छुक आमदार इथून नाराज असल्याचं दिसून येत आहे. माजी आमदार शिरीष चौधरी हे भाजपकडून इच्छुक आहेत, मात्र त्यांना संधी मिळण्याची शक्यता कमी आहे. त्यामुळे ते पुन्हा अपक्ष लढण्याच्या पर्यायावर विचार करत असल्याची माहिती आहे. शिवाय भाजपच्या ज्येष्ठ नेत्या ॲडव्होकेट ललिता पाटील याही विधानसभेची तयारी करत आहेत. मात्र संधी मिळण्याची शक्यता नसल्यानं त्या राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षासोबत जाणार असल्याची चर्चा आहे. काहीच दिवसांपूर्वी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष जयंत पाटील यांनी त्यांच्या निवासस्थानी सदिच्छा भेटही घेतली होती. महाविकास आघाडीमध्ये ही जागा शरदचंद्र पवार पक्षाला सुटू शकते. शरद पवार यांनीही यासाठी जवळपास वर्षभरापासून तयारी सुरू केली आहे.
शरद पवार यांनी अजित पवार यांच्या बंडानंतर केलेल्या महाराष्ट्र दौऱ्यात अमळनेरमध्येही सभा घेतली होती. या सभेतच भाजपचे माजी आमदार बी एस पाटील यांनी राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षात प्रवेश केला होता. त्यामुळे तेच तुतारी चिन्हावर उभे असतील असं बोललं जातं. याशिवाय ॲडव्होकेट ललिता पाटील याही पवार यांच्या संपर्कात असल्याची माहिती आहे. अमळनेर विधानसभा मतदारसंघातून काँग्रेसचे सरचिटणीस संदीप घोरपडे हे निवडणूक लढण्यास इच्छुक आहेत. याबाबत त्यांनी काही दिवसांपूर्वी शरद पवार यांची भेट घेतली होती. मात्र काँग्रेसनं इथली शेवटची निवडणूक 1985 साली जिंकली होती. काँग्रेस पक्षाचं या ठिकाणी विशेष संघटन नाही. संघटन तयार करण्यासाठी नेत्यांना खूप मेहनत घ्यावी लागणार आहे. एकूणच अमळनेर विधानसभा निवडणुकीत शरद पवार यांनीही तगडी फिल्डिंग लावल्याचं दिसून येतं. अमळनेर विधानसभा मतदारसंघांमध्ये 2009 आणि 2014 या दोन्ही वेळी बाहेरचे आमदार निवडून आले होते. 2009मध्ये कृषिभूषण साहेबराव पाटील तर 2019मध्ये नंदुरबारचे शिरीष चौधरी हे इथले आमदार झाले. आता मागच्या अनेक वर्षापासून रखडलेल्या पाडळसरी प्रकल्पासाठी हक्काचा आमदार असावा अशी भावना तयार झाली आहे. लोकसभा निवडणुकीमध्ये अमळनेर वासियांनी भाजपला साथ दिली होती. अनिल पाटील आणि शिरीष चौधरी या दोन्ही आजी माजी आमदार आणि एकत्रित स्मिता वाघ यांच्या विजयासाठी प्रयत्न केले होते. खरं तर स्मिताताई आणि अमळनेर मतदारसंघाचं विशेष नातं आहे, त्यामुळे त्यांना विजय मिळवताना फारशी अडचण आली नाही. आता स्मिता वाघ यांना मिळवून दिलेले लीड कायम राखण्याचं आव्हान अनिल पाटील यांच्या पुढे आहे. तुम्हाला काय वाटतं, अमळनेरची जनता पुन्हा अनिल पाटील यांना साथ देईल? तुमचं मत आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी Maharashtra Updates या चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा. धन्यवाद.